हाय, झालं का जेवण? हा, झालं जेवण. जय श्री कृष्ण राधे. जेवण जेवला का ताई? हो, जेवले. तुमचं झालं का?
रामकृष्ण हरी माऊली. बेडूक ओरडत आहेत. हा, तळ जवळ आहे ना पाण्याचं, त्याच्यामुळं. बोला काहीतरी. तुम्ही बोला. तुम्ही झालं का जेवण? मी जेवण करून बसले आणि इकडं लय पाऊस आहे जास्त. त्याच्यामुळं लय लय आत्ता चालू आहे. आज दिवसभर नव्हता आला, पण आज परत आलाय, चालू झाला यायला. कुठून आहात? करमाळा. तुम्ही झोपडीत राहता का? हा, मी झोपडीतच राहते. का आमची झोपडी. किरण दादा आले. किरण दादा म्हणतात, जय शिवराय ताई. जय शिवराय दादा. कसे आहात? छान आहे मी. तुम्ही कसे आहात? Good night, good night. Bye. जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. मस्त आहोत ताई. जय जिजाऊ, जय शिवराय. केशवदादा आले. केशवदादा म्हणतात हाय. हाय केशवदादा, जेवण झाले का? तुम्ही कुठे राहिला आहात? करमाळ्यात. किरण दादा म्हणतात, तुम्ही तर विसरून गेले. मी आता लाईव्हच घेत नाही ना, कामच असतं त्याच्यामुळं. आता लाईव्ह घ्यायची गरजच पडत नाही ना त्याच्यामुळं. आणि कुठं जात पण नाही कोणाच्या लाईव्हला. ताई, खूप पाऊस आहे का? हो, खूप पाऊस आहे लय.
काय करता? बसले. केशवदादा म्हणतात हो. लाईक 4 ताई, thank you. गाव कोणतं ताई? करमाळा, करमाळा, करमाळा. किती वेळा सांगितले करमाळा. कुठे? बघा इथं आमच्या आजी ते. तो का कुणाला कसं, तो का कुणाला लपतोय तिकडं, कुणाला लपतोय. पोरग आहे तिकडं माझं मोठं आणि इथं बार लागते त्यांना लाज वाटते. 2 लाईक, thank you. तुमचे जेवण झाले का? हो, जेवण झालंय. ताई बरे आहात? <laughs> ताई, करमाळाचे वेब सिरीज वाले दादा आहेत, त्यांना आम्ही कॉलवर बोलत असतो. कोणते हो? कोणते आहेत वेब सिरीज वाले? नाव सांगा बरं. पाऊस चालू आहे का? हो, खूप पाऊस चालू आहे. तुमच्या पाठी भूत आहे. भूत नाही न काय नाही, <laughs> आम्ही नाही भेट भूतांना. आनंद झाला मराठी बाई जोरात. Thank you. Light गेली का? लाईट नाही गेली, हाय लाईट.
हाय. हा बोला. तुमचे गाव कोणते आहे? करमाळा. तुम्ही? जेवण झालं का? हो, जेवण झालं. हे काय आहेत ना पोरं, हे काय ती लपवित्यात तोंड, त्यांना वाटतात लाजा. तिकडं काय की तो उठून तर बसतो, उठून दाखव म्हणतात, एकटंच बसलाय, उठ. तिकडं कोण आलंय त्याला लाज वाटते. हे उठ, एकदा तर उठून बस, एकदा तर उठून बस. ते म्हणतात एकटाच बसलाय, नाहीत उठत. ताई, अमोल काळे दादा आहेत. अमोल काळे दादा, काय आहे चॅनलचं नाव बरं? तब्येत कशी आहे? छान आहे आता तब्येत. भारी पोरं आहे तुमची. हा, भारीच आहेत माझी पोरं. मोबाईल तिकडे दाबला का लगेच तोंड लपवत्यात. बटन मिळाले का ताई? ती मला अप्लाय करायचं जमाना किरण दादा, त्याच्यामुळं काहीतरी चुकतंय माझं, त्याच्यामुळं व्हाय नाही. ती घ्यावं लागन कुणाकोण तरी करून. मी दोन वेळा केलं बरं का अप्लाय, आलंय मला ती ही मेल ही आलंय, पण मला जमाना ती काहीतरी चुकतंय माझं. मेल का ही जमानाच काहीतरी चुकतंय. करते सगळं पण. जीवन चांदणे, इलामपूर. ताई, आपल्यामध्ये संगीता ताईंना बटन आले. कोण संगीता ताई बरं? बऱ्याच संगीता ताई, त्याच्यामुळं काय लक्षातच नाही. मला पण आलंय बरं का, 6-7 महिने झालं आलंय, पण ते माझं काहीतरी चुकतंय त्याच्यामुळं. आपण कुठून बोलता? करमाळा. जेवण झालं का? हो. हाय काकू, कशी आहात? छान आहे मी.
ताई, प्रोसिजर करा, मिळेल बटन. हा, विचारणार आहे कुणाला तरी. विचारणार आहे मी आता, उद्याच बघते मी विचारून कुणाला तरी. मी करते बरं का, पण काहीतरी चुकतंय माझं. गाव कोणतं? करमाळा पुण्यात आहे का? नाही नाही, सोलापूरमध्ये आहे करमाळा, सोलापूर. पाऊस आहे का तिकडे? खूप पाऊस आहे जोरात. आम्ही परभणीकर. ताई, चिंता करू नका, माहिती देऊ नक्की. बर बर, द्या माहिती. आमच्याकडे थोडा पाऊस पाठवा ना. पाऊस नाही का तिकडं? नको नको झालंय आम्हाला, एवढा पाऊस झालाय. जेवण झालं का? हो, जेवण झालं. ताई, व्ह्यू मस्त आहे तुमचे. हो. नाही ना पाऊस आमच्याकडे. कोणतं गाव आहे तुमचं? नांदेड. नांदेड आहे. इकडं खूप पाऊस आहे, मस्त लय पाऊस आहे आता. सगळी पार विहिरी ही तळ ही सगळं भरलं, तेवढा पाऊस आहे. अजून दुसरा चॅनल आहे का ताई तुमचा? नाही नाही, एवढा चॅनल आहे. एवढा चॅनल आहे माझा, दुसरा नाही. केलता बरं का चालू, त्याला फक्त 200 सबस्क्रायबर आहे. त्याला झालं एक वर्ष. ते तसाच आहे, 200 ह्याच्यावर आहे. एकच चॅनल आहे माझा. खूप छान ताई, एकालाच हातभार लावा. हा, एकच एकच हे करता करता त्यालाच रोज व्हिडिओ टाकणं व्हाय ना एकालाच, तर दोन दोन कशीही करू. आम्ही सोनारीला येतोय.
पेरणी चालू झाली का? नाही अजून, पाणीच आहे रानांनी. कालच पाऊस आला ना, आत्ता पण चालू आहे बरं का, पण एवढाही आमच्या घरावर पाचाट आहे ना, त्याच्यामुळे वाजलेला आवाज आहे ना. थोडा थोडा, जास्त नाही. पुढं येऊन चला एकच, हो एकच. अजून तर जास्त नाही ना, मोठ्याल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत जास्त, शॉर्ट व्हिडिओ जास्त ही होत्यात, त्याच्यामुळे एकच चालू केला. लोड पडतो ताई व्हिडिओ टाकण्यासाठी. हा. सरकारला मागणी करून पाणी पाठवा. नाचणगाव आहे. ताई कशी आहेस? छान आहे मी. तुम्ही कसे आहात? ताई लाईव्ह वॉचिंग पण मस्त आहे. हो, लाईव्हला येतात पण मी लाईव्हच घेत नाही. रात्री घेतली होती थोड्या वेळ आणि आत्ता लाईव्ह पण घेत नाही मी. 2च दिवस झालं. तुम्हाला किती मुलं आहेत? दोनच आहेत मला. हे काही दोघं दोनच मुलं आहेत, मुलगी नाही. घेत जात आहे म्हणतात रोज रोज, पण लाईव्ह गेल्यावर काय घेतल्यावर काहीतरी प्रॉब्लेम येतो म्हणतात, त्याच्यामुळे नाही घेत. ताई कुठून बोलत आहात? करमाळा. काकू छान, thank you. Watch वाढेल. हा, ती लाईव्ह घेतल्यावर वाढतो पटपट. बरीच माणसं येतात ना लाईव्हला. मी सुशांत कोल्हापूर बोलतोय.
चांगली लागू द्या.
लातूरला पेरणी चालू आहे. आमच्याकडे नाही अजून, रानांनी पाणीच आहे आमच्या. ताई तुम्हाला भरपूर वॉच मिळेल. हो, लाईव्ह घेतल्यावर येतो, खूप येतो लाईव्ह घेतल्यावर. 60-70 येतो लाईव्ह घेतल्यावर मस्त.
करमाळ्याला फिरायला यायचंय. आप कहाँ से है? <laughs> करमाळा. तुमची जात कोणती?
आदिवासी. आदिवासी.
आदिवासी? मग?
आदिवासी.
ताई, आम्ही विश्वनाथ दादा बरोबर करमाळा येणार आहोत दिवाळीनंतर. बर बर. विश्वनाथ दादा. आदिवासी आहात का? <laughs> हा, आदिवासीच आहोत. यात काय शंका, उलट जातीचा अभिमान पाहिजे ताई. हा. सैराट मूवी करमाळा का? हा, सैराटच. आम्ही तर कधी कोणाला विचारत नाही असं. हो ना, आपण एकत्रच पहिलो की ते सगळेजण लाईव्ह घ्यायचे, पण कोण कोणाला विचारत नव्हतं. हाय, बोला.
जी चॅनलवर नाव आहे ना, तीच आहे माझं नाव. चॅनलचं नाव आहे तीच माझ्याच नावावर आहे चॅनल. झालं का जेवण? हो, जेवण झालं. अहो, जी चॅनलवर नाव आहे तीच माझं नाव आहे. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. शिवछत्रपतीच्या काळापासून समानता बाळगली आहे ताई. हा. झोप की मग. देवाची पंढरी चंद्रभागेतीरी, आनंद माझा गगनापरी. भक्तीचा कळस स्वराची ही रास, माऊलीचा भक्त मी माऊलीचा वास. निर्मळ भजन मन हे सौज, हाक दिली माऊलीला मिळे पुण्याईचे फळ. कविराज किरण दादा. हॅपी बर्थडे कुणाचा? हॅपी बर्थडे आता. <laughs> तुम्ही कुठे राहता? करमाळा, करमाळा. माझा मॅसेज का घेत नाही हो? खिचडी खाल्ली का? <laughs> हा, खिचडीच खाल्ली. <laughs> खिचडीच खाल्ली. <laughs> खिचडीच खाल्ली.
केले फार कष्ट उदार मनाने फुलं वाहिले ते कष्ट फळाशी आले मज हर्ष खूप झाले. मन माझे ते मलाच हसू लागले थोर भिन्न रूप ते पुष्प आनंदात मोती हाती आले. कविराज किरण दादा. किरण दादा, तुमचं चॅनल नाही का मोनो झालं? काय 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 काम करता तुम्ही? शेती, शेतीच करतो. हो, खाल्ली नाही ताई. त्याला पण लय लागता हो. मोनो करायचं म्हणल्यावर पण लय हाय डोक्याला त्रास. किरण पाटील कीर्तन करतायत वाटतं. कविता लिहितात ते, कविता. मस्त असतात त्यांच्या कविता. त्यांच्या चॅनेलवर जाऊन बघा. ताई, आता दुसरा चॅनल ओपन करायचा आहे. हीच चालवायचा ना, हेच ठेवायचा, काय नाही होत त्याला. एक वर्षाच्या पुढे गेला ना, मोनो नाही झालं ना, एक वर्षाच्या पुढे परत वॉच टायमिंग पूर्ण झाल्यावर परत होतो अजून. मोनोटायझेशन होतं. ह्यो चॅनलला ह्याचं पण सबस्क्रायबर आहेत की. खिचडी मी रोज खाऊ शकतो. नमस्कार, नमस्कार. ताई, 1,500 आहेत. हा, तेव्हा चॅनल परत चालू करा तुम्ही. काय करायचं रोज, मला पण नाही बरं का व्हिडिओ टाकणं होत रोज, पण तुमचे शेतातले पण असतात व्हिडिओ. तुम्ही काय करा, शेतातले रोज 5-5, 6-6 मिनिटाचे रोज टाका. रोज टाकत राहायचं. होईन बहुतेक तुमचा वॉच टायमिंग पूर्ण. आता 4000 वॉच टायमिंग लागतो ना, आता कमी पण झालंय, तीनच. झोपा की मग तुम्ही. 3,000 होतोय आता वॉच टायमिंग, 3,000 मध्ये पण होतं. जेवला काय? हो. ताईवर कमेंट पहा.
YG.